नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. श्री डोळसनाथ नागरी सहकारी पतसंस्थेच्या मुख्य कार्यालयाचे उद्घाटन येत्या 20 ऑक्टोबर रोजी होणार आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच कृषी मंत्री दत्ता भरणे यांच्या शुभ हस्ते सोमवारी सायंकाळी 4 वाजता पारेख रेसिडेन्सी, शॉप नंबर 5 व 6, पंचवटी कॉलनी, तळेगाव दाभाडे येथे हा सोहळा पार पडणार आहे. श्री डोळसनाथ नागरी सहकारी पतसंस्थेच्या तळेगाव दाभाडे, कामशेत, देहू आणि सोमाटणे या शाखांचे अत्याधुनिक मुख्य कार्यालय पंचवटी कॉलनी, तळेगाव दाभाडे येथे सुरू होत आहे. गेली 34 वर्ष ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या या संस्थेचे मुख्य कार्यालय सुसज्ज अशा आधुनिक तंत्रज्ञानासह सुरू होत आहे. संस्थेच्या इतर चार शाखांच्या कामकाजावर नियंत्रण ठेवणे, इतर शाखांमध्ये काम सुरळीत चालण्यासाठी आवश्यक त्या सर्व बाबींचा समावेश या मुख्य कार्यालयात करण्यात आला असल्याचं संस्थेचे अध्यक्ष शरद भोंगाडे यांनी सांगितलं. गेली 34 वर्ष आमची संस्था सर्व ग्राहकांना उत्तम सेवा देत आहे. या सेवांमध्ये आणखी सुधारणा करून जलद गतीने ग्राहकांच्या समस्या सोडवण्याकरिता या मुख्य कार्यालयाचा वापर संस्थेच्या हितासाठी होणार असल्याचं संस्थापक बबनराव भेगडे यांनी नमूद केलं. संस्थेचे आधारस्तंभ संतोष भेगडे यांनी संस्थेच्या कामकाजाबद्दल समाधान व्यक्त करीत भविष्यात या संस्थेच्या माध्यमातून आणखी भरीव असे कार्य करणार असल्याची ग्वाही दिली. या संस्थेच्या मार्फत होम, गोल्ड, व्हेकल लोन यांच्यासह महिलांसाठी स्टार सेव्हिंग ठेव योजना, महिला व बचत गटांसाठी स्वयंरोजगार महिला कर्ज, दैनंदिन ठेव योजना तसेच ज्येष्ठ नागरिकांना आकर्षक सुविधा अशा अनेक बाबींचा समावेश होतो. संस्थेमार्फत सामूहिक अथर्वशीर्ष पठण, स्वातंत्र्य दिन, महिला उद्योजकांचा सन्मान, आषाढी वारीनिमित्त धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन, त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त दीपोत्सव अशा अनेक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. गेली 34 वर्ष डोळसनाथ नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित वाढता आलेख थक्क करण्याजोगा आहे. या कार्यक्रमाला मदनजी बाफना, संजय उर्फ बाळा भेगडे, सुनील शेळके, माऊली दाभाडे, उमेश पाटील, बापू भेगडे, गणेश खांडगे यांच्यासह रेश्मा भोसले, फेडरेशन अध्यक्षा, बबन भोंगाडे, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती यासह सर्व संचालक मंडळ, कर्मचारी वृंद व बचत प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व खातेदार, हितचिंतक यांच्यासह नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन संस्थेच्या पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आले आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.